JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
गोवंश तस्करी थांबवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून नवापूर शहराची नाकाबंदी आवश्यक आहे. उपविभागीय दर्जाच्या पोलीस अधिकारी द्यावं. नवापूर शहरावर नाकाबंदी लागू करताना कायदेशीर आणि लॉजिस्टिक बाबींचा विचार करणे महत्त्वाचं असते. जर पोलीस प्रशासनाला नवापूरमध्ये गायींच्या तस्करीला आळा घालायचा असेल तर ते काही योग्य पावले विचारात घेऊ शकतात. कायदेशीर कारवाई. नवापूर शहरात कोणतीही कारवाई कायदा अंमलबजावणी आणि नागरी हक्कांशी संबंधित स्थानिक कायदे आणि नियमांचे पालन करते याची खात्री करा. अधिकाऱ्यांशी समन्वय. इतर कायदा अंमलबजावणी संस्था, सीमा नियंत्रण, वाहतूक अधिकारी आणि शक्यतो पशुवैद्यकीय किंवा प्राणी कल्याणकारी संस्थांशी सहकार्य करा. गुप्तचर माहिती गोळा करणे. तस्करीचे मार्ग, वेळ आणि सहभागी पक्ष ओळखण्यासाठी बुद्धिमत्तेचा वापर करा. नवापूर शहरात सीमा तपासणी आणि रस्त्यांवर अडथळे, तस्करी केलेल्या गुरांची वाहतूक केल्याचा संशय केलेल्या असलेल्या वाहनांचे निरीक्षण आणि तपासणी करण्यासाठी मोक्याच्या ठिकाणी चौक्या उभारा. जनजागृती. नवापूर शहरात स्थानिक विरोध कमी करण्यासाठी आणि पाठिंबा मिळवण्यासाठी आणि कारवाईबद्दल जनतेला आणि स्थानिक समुदायाला माहिती द्या. कायदेशीर खटला. पकडलेल्यांवर योग्य पुराव्यांसह लागू कायद्यानुसार खटला चालवला जाईल याची खात्री करा. पर्यायी उपाययोजना. स्थानिक लोकसंख्या आणि अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो अशा संपूर्ण नाकाबंदीपेक्षा देखरेख मजबूत करणे, गस्त वाढवणे आणि छापे टाकणे यावर लक्ष केंद्रित करा. कायदे तज्ज्ञांचा सल्ला घेणे आणि मानवी हक्क, स्थानिक कायद्यांचा आदर करून ऑपरेशन्स करणे सुनिश्चित करणे उचित आहे. गोरक्षांची ही मदत पोलिसांनी घ्यावी. पोलीस प्रशासनाचा भाग असाल त्याप्रमाणे कायदेशीर भूमिका पोलिसांनी वापरावी. कायदेशीर अंमलबजावणी कृतींचे नियोजन करण्यासाठी स्थानिक गो संरक्षणासाठी आणि संवर्धनसाठी कायदेशीर ज्या सूचना गो संरक्षणासाठी हिताच्या आहेत त्या सूचना सूचनांकडे गंभीरतेने लक्ष द्यावं. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.